Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धेत बनावटी दारू कारखान्यावर पोलिसांचा धाडसी छापा. वर्ध्यात रामनगर पोलिसांची मोठी धाड, बनावट दारूंचा 250 पेट्यांचा साठा जप्त. दारू कारखान्यावर कारवाई, मुख्य आरोपी फरार. रामनगरात धाड, बनावटी दारू निर्मितीचा भांडाफोड. निवडणुकीच्या तोंडावर वर्धेत दारूसाठा जप्त. नेमका दारूसाठा कोणत्या पक्षाकरिता चर्चेला उधाण. वर्धा शहरातील रामनगर परिसरामध्ये पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत बनावटी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून तब्बल 250 पेट्यांपेक्षा अधिक दारूचा साठा आणि साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आगामी होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीच्या तोंडांवर इतक्या मोठ्या प्रमाणात दारूसाठा मिळून येणं हे मात्र धक्कादायक आहे. मात्र नेमक्या कोणत्या राजकीय पक्षाचा या प्रकरणात हस्तक्षेप आहे का, हा एक संशोधनाचा विषय ठरत आहे. ही कारवाई रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय भुसारी यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक धीरज खोब्रागडे, सहाय्यक उपनिरीक्षक राजू साहू, पोलीस हवालदार अवी बनसोड, पोलीस शिपाई विकी अनेराव, सूरज राठोड, प्रशांत साहू, भूषण दांडेकर यांनी संयुक्तपणे ही मोठी मोहीम राबवली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी राजू जयस्वाल, राहणार पोद्दार बगीचा, वर्धा, हा सध्या फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांची विशेष पथके कार्यरत आहे. पुढील तपासाची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबादास टोपले यांच्याकडे देण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईमुळे रामनगर पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत असून अवैध दारू विरोधात पोलिसांची कडक भूमिका पुन्हा अधोरेखित झाली आहे. सागर वैद्य, जनसंग्राम न्यूज, वर्धा.